लोकसभेची निवडणूक झाली, संध्याकाळी सहा वाजता ते कार्यक्रम संपलेला आहे. अं, विनायक राऊत यांच्याबाबत आपल्याला काय वाटतं, ते निवडून येतील का?
आपल्याला माहीत आहे, ज्यावेळी विनायकरावांनी पहिली निवडणूक राऊत साहेबांनी लढवली त्यावेळी प्रचंड मतांनी ते विजयी झाले. दुसरी एकोणीसशे निवडणूक झाली त्यावेळी कितीतरी लाखांनी मतांनी विजयी झाले आणि आज ते निवडणुकीला सात मेला सामोरे गेले रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामधून. मी आपल्याला एकच सांगेन की चार तारखेला एवढं मोठं मताधिक्य असेल की भविष्यामध्ये राऊत साहेबांच्या समोरची निवडणूक परत कुठलाही उमेदवार निवडणूक लढवणार नाही.
नारायण राणे पराभवाचं कारण काय असू शकतं?
नाही, मी पराभवाचं कारण कोणतं काय हे सांगण्यापेक्षा तमाम रत्नागिरी सिंधुदुर्गातले जे शिवसैनिक आहेत, आघाडीचे सगळे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांनी जी मेहनत केलेली आहे आणि संपूर्ण जे ज्यांचा या पक्षाशी कुठलाही संबंध नाही अशी सुद्धा संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्गातली जी जनता आहे ही सन्माननीय राऊत साहेबांच्या पाठीशी होती आणि आपल्याला जी पाठीशी होती की नव्हती हे चार तारखेच्या जूनच्या मतदानाच्या पेटीमधून दिसून येईल.
शिंदे रत्नागिरी विधानसभेचे आमदार उदय सामंत म्हणजेच पालकमंत्री आहेत. किरण सामंत आणि उदय सामंत यांच्यातील वादाचा परिणाम आपल्याला जाणवतो का, त्याचा फायदा होईल का?
मला कोणता वाद झालाय की नाही झालाय याच्याशी माझा काही संबंध नाही आणि तो माझा विषय नाही. माझा एकच विषय आहे, राऊत साहेबांना निवडून आणणे.
भाजप आणि शिंदे शिवसेना एकत्र असताना तुम्हाला कसं वाटतं की हे शक्य कसं आहे?
शिवसेनेला अशक्य काही नाही, सगळं शक्यच आहे.
साधारण राऊत साहेब किती मतांनी निवडून येतील अशा?
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये कमीत कमी राऊत साहेबांना तीस ते पस्तीस हजाराचं मताधिक्य होईल.
संपूर्ण जिल्ह्याची मतदानाची आकडेवारी बघता रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात फार कमी मतदान झालेलं आहे.
जरी झालं असेल तर गेल्या वेळी एक लाख साठ हजारच्या आसपास मतदान झालं होतं. माझ्या अंदाजाप्रमाणे आता जर कमी आकडेवारी आली तर मी अजून ती आकडेवारी बघितलेली नाही. आम्हाला संध्याकाळी रात्री दहा अकरा वाजेपर्यंत आकडेवारी समजेल. म्हणजे मतदान रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये झाले त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं मतदान हे आम्हाला असेल आणि उर्वरित मतदान इतर इतरांना
म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग विधा लोकसभेचा खासदार हा विनायकच राऊत असतील.
शंभर टक्के आजही आणि येणाऱ्या भविष्यात निवडणूक असेल त्याही मध्ये. चला.